महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. सोलापूर शिक्षकासह सरकारी नोकर आपल्या पाल्यांना खाजगी व नर्सरी शाळांमध्ये दाखल करण्यास प्राधान्य देतात, ही वस्तुस्थिती आहे. मात्र जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी त्यांच्या कन्येस हतूर येथील अंगणवाडीत दाखल केले आहे. या माध्यमातून त्यांनी शिक्षकासह सरकारी नोकरदारापुढे एक चांगला आदर्श घालून दिला आहे. बहुतांश प्राथमिक व माध्यमिक शिक्षक आपल्या पाल्यांना जिल्हा परिषदच्या अंगणवाडीऐवजी खाजगी नर्सरी, जिल्हा परिषद शाळेऐवजी खाजगी शाळेत प्रवेशास प्राधान्य देतात. विशेष म्हणजे आपल्या नेमणुकीस असलेल्या शाळेत आपल्या पाल्यांना घालत नाहीत, हे वास्तव आहे. त्यांच्यासाठी नेमणुकीच्या ठिकाणी न राहता शहरात स्थलांतरित होतात. तेथील खाजगी नर्सरी शाळांमध्ये आपल्या पाल्यांना प्रवेश घेतात. पण जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी आपल्या कन्या ईशाला आजी आशा आव्हाळे यांच्यासोबत गुरुवारी जिल्हा परिषदच्या हतूर येथील अंगणवाडीत पाठवले. तेथील सेविकांनी तिचे फूल देऊन स्वागत केले, तसेच औक्षण करून साखर भरवले. त्यानंतर अंगणवाडीतील मुलांमध्ये ती रमली. ती तिथले गीत, कृतिशील गीतात रमली. तसेच तेथील अंगणवाडीत खिचडीही खाल्ली. CEOचे प्रयत्न कृतिशील. शिक्षणाचा पाया अंगणवाडीत पक्का होतो, त्यामुळे जिल्ह्यात आदर्श अंगणवाडी बनवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यासाठी यंदापासून माझी अंगणवाडी आनंदवाडी ही संकल्पना राबवली जात आहे. यावरून CEOनी महिला व बालविकास विभागाकडे लक्ष पुरवले आहे. केवळ प्रयत्न करून न थांबता आपल्या कन्येलाही अंगणवाडीत पाठवून प्रयत्न हे कृतिशील असल्याचे दाखवले आहे. कर्मचाऱ्यांवर माझा विश्वास. माझ्या मुलीला जिल्हा परिषदच्या अंगणवाडीत पाठविणार आहे. आज हतूरच्या अंगणवाडीत पाठविले आहे. हे अंतर जास्त आहे, त्याहून जवळच्या अंगणवाडीत पाठविण्याचा विचार आहे. मीही सामान्य कुटुंबातली असून जिल्हा परिषदच्या शाळेत माझे शिक्षण झाले आहे. त्यामुळे माझ्या मुलीच्या मनात मी इतरांपेक्षा वेगळी आहे का या भावनेतून कोणताही दुरावा निर्माण होऊ नये. लहानपणापासून तिची भावना तिच्या मनात रुजायला हवी. तसेच मी जिल्हा परिषदची मुख्य म्हणून प्रमुख म्हणून रुजायला हवी. तसेच मी जिल्ह्याची प्रमुख म्हणून काम करताना माझ्या कामावर माझा विश्वास आहे. मनीषा आव्हाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.